हे पहा मित्रांनो, गांगो माऊलीच्या दर्शनासाठी निघालो आहोत. तर हे पहा, रस्त्याला सुद्धा एवढं पाणी आहे. 5 ते 6 दिवस झाले एकदम जोरदार पाऊस चालू आहे. हे पहा, रस्त्याने सुद्धा एवढं पाणी आहे, संपूर्ण रस्त्याने पाणी पाणी आहे. आणि पुढे बघा भातशेती वगैरे सुद्धा आहे. पावसाची रिपरिप सुद्धा कंटिन्यू चालूच आहे. हे पहा मित्रांनो, पावसाचा जोर कायम असल्यामुळे हे पहा या ठिकाणावरून पाणी सुद्धा बघा किती जोरात वाहतंय. आणि बाजूला बघा ही संपूर्ण भातशेती आहे. बघा अतिशय जोरात पाऊस आहे, त्यामुळे पाण्याचा प्रवाह सुद्धा बघा. तर हे पहा मित्रांनो, या ठिकाणचं खास विशेष असं वैशिष्ट्य आहे. आमचे गांगो माऊली हे एवढं जागृत देवस्थान आहे. संपूर्ण मे महिन्यामध्ये या ठिकाणावरनं पाणी वाहत असतं आणि संपूर्ण गांगोवाडीतले लोक या ठिकाणावरनं पाणी वगैरे घेऊन जातात. परंतु आता बघा सध्या एवढा जोरदार पाऊस चालू आहे आणि एवढ्या जोरदार पावसामध्ये बघा पाणी इथून वाहत नाही. आणि हेच पाणी मे महिन्यामध्ये किंवा मार्च, एप्रिल, मे अशा 3 महिन्यामध्ये या ठिकाणावरनं वाहत असतं. आणि हे पाणी अतिशय स्वच्छ पाणी आहे. या ठिकाणचंच पाणी सगळे लोक पितात. हे पाणी जरी उघड्यावरती जरी असलं तरी एवढं स्वच्छ पाणी आहे. आणि पाणी येतं कुठून, तर हे बघा संपूर्ण या ठिकाणावरून हे संपूर्ण पाणी येतं. अतिशय स्वच्छ आणि निर्मळ पाणी आहे. या ठिकाणी सर्वेसुद्धा केला होता, तर हे पाणी एकदम फिल्टर पाणी असल्यासारखं पाणी आहे. तर हे बघा, तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवतो. अतिशय जागृत असं देवस्थान आहे गांगो माऊली. आजूबाजूचा परिसर, या ठिकाणी आमच्या शाळेचं वनभोजन सुद्धा असतं. आणि हे बघा संपूर्ण मंदिर सुद्धा दाखवतो. तर हे पहा, आपण आता अगदी मंदिरामध्येच आहोत. सर्वांनी दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या गांगो माऊलीचा. हे जटाटवी गल जल प्रवाह पावितस्थले गलेवलंबलंबितां भुजंगतुंग मालिकां डमड्डमड्डम निनादवड्डमर्वयं चकार चंडतांडवं तनोतु नः शिव शिवं. जटाकटाह संभ्रम भ्रमन्नलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनी धगद्धगद्धगज्ज्वलललाटपट्टपावके किशोरचंद्रशेखरे रत्य प्रतिक्षिणं मम. ॐ नमः शिवाय.